भुसावळा जय माता कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास लक्झरी बंगलोज शाळा हॉस्पिटल शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात थ्री बी एच के लक्झरी बंगलोज यासोबतच प्रशस्त कार पार्किंग टाइल्स फ्लोरिंग वॉल टाइल्स वॉशिंग एरिया प्लंबिंग फिटिंग ब्लॅक ग्रेनाइट फ्रेम ग्रिलिंग इलेक्ट्रिक फिटिंग इन पॉलीकॅप वायर स्वतंत्र पाणी बोरिंग आदि सुख सुविधांनी युक्त थ्री बी एच के लक्झरी बंगलोज आपल्यासाठी खास चला तर मग वाट कसली बघताय आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार

उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिलाच नाही सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओ मध्ये ब्रश मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप व्हील नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी साडीवेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टायलिश हेअर स्टाईल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओ ला छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळ सवारी, मधी सवारी